भाऊबीजेच्या पवित्र सणानिमित्त Kharda पोलीस स्टेशनमध्ये साजरा झाला स्नेह, आपुलकी आणि कृतज्ञतेचा अनोखा उत्साह. गावातील चिमुकल्या बहिणींनी पोलीस बांधवांना तिलक लावून ओवाळणी करून BhauBeej साजरी केली. आपल्या कुटुंबापासून दूर राहून समाजाच्या सुरक्षेसाठी रात्रंदिवस तैनात असलेल्या पोलीस बांधवाविषयी या चिमुकल्यांनी व्यक्त केलेले प्रेम आणि आदर पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. पोलीस ठाण्यात स्नेह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी चिमुकल्या मुलींनी पोलीस दलाबरोबरच ग्रामपंचायत कर्मचारी आणि वीज वितरण विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनाही ओवाळणी केली. जे समाजासाठी दिवस रात्र कार्य करतात त्यांनीही सणाचा आनंद मिळावा या भावनेतून या छोट्यांनी उपक्रम राबवला. या अर्थपूर्ण उपक्रमामुळे Kharda आणि परिसरात या चिमुकल्या बहिणींचे तसेच त्यांच्या पालकांचे कौतुक होत आहे. समाजात बंधुता, आपुलकी आणि कृतज्ञतेचा संदेश देणारा हा उपक्रम खर्डासाठी प्रेरणादायी ठरला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांनी या चिमुकल्यांच्या भावनेने मनापासून कौतुक करत त्यांना आशीर्वाद दिले.
पोलीस काका, तुम्ही इथं आमच्यासाठी आला, तुम्ही आमच्या सेवेसाठी इथं नोकरी करता, तुम्ही तुमच्या बहिणीला सोडून इथं येता, तुमची BhauBeej तिकडे साजरी होत नाही, म्हणून आम्ही तुमच्यासाठी इथं BhauBeej साजरी करत आहोत.
maharashtra TV24 करिता धनसिंग साळुंके, Kharda.